नुकसानग्रस्तांसाठी मोठी अपडेट, eKYCसाठी VK number द्यावाच लागणार. मित्रांनो, आता नुकसानग्रस्तांना एक मोठी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि ती बातमी आहे eKYCसाठी आता तुम्हाला VK number द्यावाच लागणार. आता हा VK number नेमका काय आहे आणि याचं काय काम पडणार आहे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की शेतीसाठी आणि शेतीविषयक सर्व योजनांसाठी खूप महत्त्वपूर्ण चॅनल आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, अतिवृष्टी आणि हवामानातील अनियमिततेमुळे यंदा यवतमाळ जिल्ह्यात तब्बल 6,55,042 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून 558 कोटी 92 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यासाठी 5,30,736 शेतकरी लाभार्थी ठरले. परंतु अजूनही हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचा निधी पोहोचलेला नाही. आता या शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी VK number अनिवार्य करण्यात आला आहे. हा नंबर शेतकऱ्यांना गावातील सरपंच किंवा पोलीस पाटलाकडून मिळणार आहे. नंबर देऊन थंब व्हेरिफिकेशन झाल्यावरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीचा निधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता eKYC न झाल्याने निधी अडकला. तहसील कार्यालयाच्या माहितीनुसार आतापर्यंत 88% निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून परंतु अनेक शेतकऱ्यांना खालील कारणांमुळे निधी मिळू शकला नाही. ते खालील कारणं काय आहेत? तर मित्रांनो, eKYC न होणे, बँक खात्यातील चुका, जमिनीचे संयुक्त सातबारे, लाभार्थी मृत्यू झालेल्या प्रकरणांची नोंद, नाव, आधार किंवा विसंगती या सर्व प्रकारांचे निवारण करून निधी मिळवण्यासाठी शासनाने नवीन यंत्रणा लागू केली आहे. VK number नेमकं म्हणजे काय? तर मित्रांनो, निधी न मिळालेल्या शेतकऱ्यांची स्वतंत्र यादी तयार करण्यात आली आहे. या यादीत प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट व्हेरिफिकेशन कोड देण्यात आला आहे. मित्रांनो, हा नंबर शेतकऱ्यांनी खालील ठिकाणांहून मिळवू शकतो. गावचा सरपंच, पोलीस पाटील या दोघांकडे जिल्हा प्रशासनाने VK नंबरची अधिकृत यादी पाठवलेली आहे. नंतर नंबर मिळाल्यावर तुम्हाला काय करावे लागेल? तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी सरपंच किंवा पोलीस पाटलाकडून आपला VK number घ्यावा. जवळच्या CSC सेतू केंद्रावर हा नंबर जमा करावा. केंद्रावर थंब व्हेरिफिकेशन केल्यानंतर eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर 2010 आणि म्हणजे त्यानंतर 10 ते 15 दिवसात मदतीचा निधी बँक खात्यात जमा होईल. मित्रांनो, 60,000 लाभार्थ्यांची फाईल प्रलंबित आहे. अद्याप 60,000 शेतकऱ्यांचे कागदपत्र अद्ययावतीकरण युद्धपातळीवर सुरू आहे. यामध्ये मुख्यतः संयुक्त सातबारा प्रकरणे, मृत लाभार्थ्यांचे वारस, नाव किंवा आधार दुरुस्ती या शेतकऱ्यांना 222 कोटी रुपयांचा निधी वितरित होणे बाकी आहे. जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की आपल्या गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील यांच्याशी त्वरित संपर्क करा.
व्ही-के नंबर मिळवण्यास विलंब करू नका. ई केवायसी पूर्ण झाल्याशिवाय मदतीचा निधी मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी झाली नव्हती आणि ज्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नव्हते त्यांच्यासाठी हा व्ही-के नंबर खूप महत्त्वाचा आहे आणि हा नंबर तुम्हाला आता गावातील सरपंच किंवा पोलीस पाटलाकडून घ्यावा लागणार आहे आणि नंतर तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन हा तिथे द्यावा लागणार आहे, सबमिट करावा लागणार आहे. त्यामुळे नंतर लगेचच तुमच्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जातील. मित्रांनो, अपेक्षा करतो माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.